सर्वसामान्यांचा आदर्श प्रमोद पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. शिरोळ तालुक्यातील युवा नेते प्रमोद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव यांनी हजेरी लावली. प्रमोद पाटील हे छत्रपती ग्रुप संस्थापक आहेत. प्रमोद पाटलांचे समाजकार्य मोठे आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एस पी महाविद्यालय कुरुंदवाड येथे अलोट गर्दी झाली होती. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष संदीप पवार यांच्या नेतृत्वाखाली सभासदांनी व युवा कार्यकर्त्यांनी केले होते.
सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे छत्रपती. बोला बोला शिवाजी महाराज की. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंह समाधीश्वर.
काम करायचं आहे.
आपण पाहताय छत्रपती ग्रुपच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय.
स्टेजवर उभा असलेल्या सर्व मान्यवरांनी स्टेजच्या खाली जाऊन सहकार्य करावे.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं
मान्यवरांनी थोडस स्टेजवर काम करायचं आहे.
आमचे मार्गदर्शक व शिवसेना ठाणे शैलेश बाबा जाधव, मुकुंद पवार, संदीप सूर्यवंशी, संजय पाटील, अभिजित पवार या महाराष्ट्राला सांगायला निघालो.
थोडस स्टेजवर उभा असलेल्या सर्व मान्यवरांनी स्टेजच्या खाली जाऊन सहकार्य करावे.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं
अटकेपार झेंडा ग्रुप.
आमचे मार्गदर्शक व शिवसेना ठाणे शैलेश बाबा जाधव, मुकुंद पवार, संदीप सूर्यवंशी,
माननीय श्रीमान प्रभाकर
प्रमोद दादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ
संजय पाटील, अभिजित पवार या महाराष्ट्राला सांगायला निघाला होता.
आणि या ठिकाणी जमलेले दादांच्यावरती प्रेम
आणि फक्त
अटकेपार झेंडा ग्रुप.
करणारे सर्व तमाम युवक मित्रांनो,
माननीय श्रीमान प्रभाकर
गेली आठ दहा वर्षे या तालुक्यामध्ये सातत्याने युवकांचं संघटन करून समाजाला प्रमोद दादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ
एक दिशा द्यायचं काम खऱ्या अर्थानं दादांनी गेल्या आठ दहा वर्षामध्ये चालू केलेलं आहे.
आणि या ठिकाणी जमलेले दादांच्यावरती प्रेम करणारे सर्व तमाम युवक मित्रांनो,
संपूर्ण शिरोळ तालुका आणि या परिसरामध्ये आणि भारतात मगाशीच प्रदेशाध्यक्षांचं भाषण ऐकत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांनी एक समाजातील एक फुलाची कळी एक खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवकांची फळी बांधत असताना चांगल्या पद्धतीचा युवक घडला पाहिजे
गेली आठ दहा वर्षे या तालुक्यामध्ये सातत्यानं युवकांचं संघटन करून समाजाला एक दिशा द्यायचं काम खऱ्या अर्थानं दादांनी गेल्या आठ दहा वर्षामध्ये चालू केलेलं आहे.
आणि चांगल्या पद्धतीचा युवक घडवत असताना तो चांगला सुशिक्षितपणा
संपूर्ण शिरोळ तालुका आणि या परिसरामध्ये आणि भारतात मगाशीच प्रदेशाध्यक्षांचं भाषण ऐकत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
या भागामध्ये कॅन्सरचे पेशंट आयुष्य लाभो आपल्याला,
दादांनी एक समाजातील एक फुलाची कळी एक खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवकांची फळी बांधत असताना चांगल्या पद्धतीचा युवक घडला पाहिजे
चांगले निरोगी आयुष्य लाभो अशी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो, व रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि चांगल्या पद्धतीचा युवक घडवत असताना तो चांगला सुशिक्षितपणा त्या
औचित्य साधून ते चांगल्या पद्धतीचे समाज उपयोगी जी हिताची जी काही
या भागामध्ये पेशंट आयुष्य लाभो आपल्याला,
कामं घेतली असतील ते निश्चितपणानं पूर्ण व्हावी.
चांगले निरोगी आयुष्य लाभो अशी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो व रजा घेतो.
दोन नोव्हेंबर तानाजी भाऊंचा वाढदिवस आणि दोन फेब्रुवारी आदरणीय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचं औचित्य साधून ते चांगल्या पद्धतीचे समाज उपयोगीची हिताची जी काही कामं घेतली असतील ते निश्चितपणानं पूर्ण व्हावी.
माईकवरून दादांनी दोन मिनिटं शुभेच्छा द्यायच्या आहेत.
दोन नोव्हेंबर तानाजी भाऊंचा वाढदिवस आणि दोन फेब्रुवारी आदरणीय प्रमोद दादांचा वाढदिवस.
आमचे जीवलग मित्र प्रमोद दादा पाटील यांना टायगर ग्रुप महाराष्ट्राकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि प्रमोद दादा पाटील यांना केव्हाही कसली अडचण आली तर खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
माईकवरून दादांनी दोन मिनिटं शुभेच्छा द्यायच्या आहेत.
जय टायगर. आमचे जीवलग मित्र प्रमोद दादा पाटील यांना टायगर ग्रुप महाराष्ट्राकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि प्रमोददादा पाटील यांना केव्हाही कसली अडचण आली तर खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर असे बरेच महापुरुष ज्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही जो छत्रपती ग्रुप चालवतो तो छत्रपती ग्रुप.
जय टायगर.
आदरणीय व्यासपीठ भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर असे बरेच महापुरुष ज्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही जो छत्रपती ग्रुप चालवतो तो छत्रपती ग्रुप. आदरणीय व्यासपीठ.